हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर वारली आर्टच्या आजच्या भागात आपण जे काही आदिवासी लोकांचे जे काही घरांचे प्रकार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चारच प्रकार आहेत, अगदी सोपे आहेत, तुम्हाला देखील काढता येईल. तर सोपी आणि सहज काढता येईल अशी कलाकृती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर नक्की लाईक करा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. ही जी आपली वारली आर्टची सिरीज चालू आहे त्यामध्ये आपण पहिल्या आणि दुसऱ्या भागामध्ये आपण जे काही बेसिक ह्युमन शेप आहेत ते आपण घेतले होते. त्यानंतरच्या भागामध्ये आपण जे काही झाडांचे प्रकार आहेत ते घेतले आणि त्यानंतर आता आपण हे घरांचे प्रकार आपण पाहत आहोत. तर तुम्ही यापूर्वीचे व्हिडिओ जर स्किप केले असेल आणि तुम्हाला ते पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट करा किंवा जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्यामध्ये मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओची लिंक देते, ते तुम्ही पाहू शकता. कारण काय होतं आहे की यापूर्वीचे व्हिडिओ काही लोकांनी पाहिले नाही आणि ते मला कमेंट करतायत की मला पहिल्या व्हिडिओची लिंक पाठवा, तर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंकसुद्धा देईल, ती तुम्ही पाहू शकता. तर इथे बघा, सोप्या पद्धतीने मी ही एक झोपडी काढलेली आहे. तर हे घर काढताना मी फक्त इथे लाईन्सचा वापर केलेला आहे आणि ट्रँगलचा वापर केला आहे. ट्रँगल म्हणजे जे छत आहे ते ट्रँगलच्या आकारात काढलेलं आहे. प्रॉपर ट्रँगल नाही, पण त्याला थोडंसं राऊंड शेप दिलेला आहे आणि तिरक्या उभ्या आडव्या रेषा काढल्या आहेत. फक्त याचा वापर करून आपण इथे घर काढलेलं आहे, कारण वारली आर्टमध्ये जास्तीत जास्त लाईन्सचा, ट्रँगलचा आणि सर्कलचा वापर केला जातो. तर ही वारली आर्ट जी आहे, कलाकृती जी आहे ती आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते. जसे की आपण वारली पेंटिंगसुद्धा करतो किंवा कपड्यांवर डिझाईनमध्ये सुद्धा वारली आर्टचा वापर केलेला असतो. अशा बऱ्याच ठिकाणी वारली पेंटिंग आपल्याला पाहायला मिळते. तर इथे मी झोपडी काढलेली आहे आणि त्याच्या बाजूला अशी मी एक मातीचे मडके जे असतात, माठ वगैरे जे असतात ते इथे दाखवत आहे.
तर वारली आर्टमध्ये काढली जाणारी जी घरं आहेत त्यामधले 4 प्रकार आपण आज पाहिले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील प्रकार पाहूयात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye. Shri Swami Samarth.